एक मिनिट
सांगा नाव. नाव किती सांगली किंमत?
पंच्याऐंशी.
Mobile number
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस पंचवीस नव्याण्णव तीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस पंचवीस नव्याण्णव तीस.
किती सांगले
एकावन्न सांगायचे तिचे.
आणि द्यायची कितीला?
पंचेचाळीसला देऊ.
Mobile number?
एकोणनव्वद पंच्याहत्तर वीस पंधरा सत्तावीस.
नाव?
कलामशाह.
ठीक आहे. झाला का सौदा? किती सांगले?
लक्षात नाही राहिली गोष्ट. विचारा.
नाव काय?
नाव काय तुमचं?
किती सांगली किंमत?
नव्वद हजार.
आ, मोबाईल नंबर?
अडतीस एकवीस एकोणपन्नास एक्केचाळीस.
पुन्हा सांगा.
सत्तर अडतीस एकवीस एकोणपन्नास एक्केचाळीस.
ठीक आहे. नाव काय?
समजा एक मिनिट, मला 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 घ्या.
नाव सांगा नाव.
मारुती धोंडू सावंत.
आ, किती इथं आहे?
ही दुसऱ्या दे.
किती ते दूध? दूध दूध आ, किंमत किती सांगली?
तेरा लिटर. किंमत तिची झाली एक लाख दहा हजार.
कोणाला घ्यायची असेल तर मोबाईल नंबर? मोबाईल नंबर हां हं, हं.
त्र्याऐंशी झिरो आठ झिरो नऊ बहात्तर एकोणपन्नास.
ठीक आहे. नाव काय?
माझं प्रवीण जनार्दन चव्हाण.
किती म्हशी आता विक्रीसाठी?
विक्री विक्रीसाठी दहा म्हशी.
आ, पहिल्या म्हशीची किंमत आहे कोणती दाखवसाल पहिली म्हसड?
ते म्हशी एक लाख दहा हजार.
आ, एक लाख दहा हजार. दूध किती देते?
दूध सरासरी दहा लिटर.
आणि हिची हात ठेवा, तिच्या हात ठेवा.
हिची सांगायची पंच्याहत्तर आहे.
आ, द्यायची कितीला?
पासष्टला आली तर द्यायची.
आ, दुसऱ्या म्हशीचं सांगा किमती.
तुमची पासष्टला सत्तरला म्हणजे पन्नासच्या समोरचाच भाव आहे सगळा.
ठीक आहे ठीक आहे.
रामचा बाजार वाशिम आणि सेलू बाजार इथं आमचं विक्री ते चालू राहते. रविवारला वाशिमला आणि सेलू बाजारला बुधवारला. माझा मोबाईल नंबर घ्या, सत्त्याण्णव त्रेसष्ट शहाण्णव अकरा पस्तीस.
आम हां सांगा. नाव?
माझा काय तुम्हाला घ्यायची का नीट घ्या. घ्या बोला घ्या.
नीट बोला तुम्ही.
पंच्याऐंशी हजार द्या.
सत्तर हजार का?
नाही द्यायची. बोला पंच्याऐंशी घ्या.
नाही
अहो, कमी मागणार, कमी मागणार घेत
एकाहत्तर.
कमी मागणारा मामा केवढ्याला मागायले लोक, केवढ्याला मागायले,
असते. कमी मागणार हो ना.
एकाहत्तरला म्हटलं ना.
हे कितीला माग? हा घ्या घ्या, चौऱ्याऐंशी द्या.
काही नाही, पंच्याहत्तर द्यायची का?
नाही बस ऐंशीच्या पुढे बोलला की तुम्हाला अंतर होत नाही.
पंच्याहत्तर द्यायची. द्या द्या पंच्याहत्तर, द्या पंच्याहत्तर.
हा बोला
तुम्ही तुम्ही किती सांगितले आखरी?
मामा, लोक खूप. मी म्हटलं पंच्याऐंशीला, म्हटलं चौऱ्याऐंशी द्या म्हटलं.
द्या हो, पंच्याहत्तरला कमी नाही मागितले हो. हा
नाही नाही होत ना, होत नाही ना मामा,
इकडे द्या. बोलू का बरोबर?
नाही नाही, वर वर नाही
नाही होत ना मामा, नाही
नाही बोलू का? नाही नाही
पाहिजे, वर नाही पाहिजे.
वर नाही होत.
बोलायचं का? नाही बोलायचं जर बोलायचं असेल तर घ्या तुम्ही.
पंच्याहत्तरला पैसे नगदी सरकी देतो.
नाही नाही, पैशाचा व्यवहार तर नगदच होणार आहे हो.
अहो मी आज म्हणतो ते ऐका तुम्ही.
बोला.
बोला ना तुम्ही.
अठ्याहत्तर लावून टाका म्हैस.
नाही नाही होत नाही बस.
नाही ना हो, जाऊ जाऊ दे, शहात्तर लावू.
नाही नाही बस, तुम्हाला बरं वाटते का चौऱ्याऐंशीला?
द्या द्या शहात्तरला द्या
जा साडे ब्याऐंशीला पुरते. ठीक आहे पा, नाही तुम्हाला बरं वाटेल तर घ्या.
द्या
अहो ते कमी मागणारच घेत असते.
नाही बरं, भरती ऐंशीला घ्यायची का तुम्हाला?
शहात्तर द्या, शहात्तर. नाही ना हो,
नाही होत, नाही होत, नाही होत नाही.
हो ना.
ऐंशीला भरती, भरती ऐंशीला घ्या.
अहो घ्या तुम्ही अठ्याहत्तरला.
द्या हो.
पासष्ट म्हटलेलं आहे मी, हे मागू राहिले पंचेचाळीस हजाराला. म्हणा केवढ्याला मागताय?
म्हणलं तुम्हाला
बोला. नाही नाही बोला, मोठ्यानं बोला.
जोरात बोला ना.
पन्नासला द्या.
घ्या एकसष्टला घ्या.
बावन्न देऊन टाका, कशाला बघायचं?
नाही बावन्न नाही होत. तुम्ही बोला बोला बरोबर नीट बोला. तुम्हाला घ्यायची असेल तर लहान मोठं होऊन.
पंचावन्न द्या, कोणाला द्या? पंचावन्न द्या आपल्याला, कोणाला द्या बाकी?
हा नाही साठला घ्या.
नाही पुरत नाही.
मग केवढ्याला पुरतं बोला की.
पंचावन्न म्हणलं.
ओढे भाऊ थोडी म्हैस वळ बोलून दाखव त्यांना. हा हिचा सौदा आहे चालू. बोला.
पंचावन्न पंचावन्न मध्ये उडी नाही, पंचावन्न नाही
नाही तुम्हाला बस साठला देतो. बरं बोला, मागं पुढे सरकून बोला तुम्ही.
नाही मागितलं नाही काका तुम्हाला, तुम्ही बोला ना.
बोला ना, बोला की
बरोबर घ्या.
म्हणलं ना मग तुम्हाला पंचावन्न म्हणलं ना तुम्हाला.
केवढ्याला घेता? नाही तुम्हाला साठला बरी वाटते का?
नाही पंचावन्न म्हणलं ना.
मग केवढ्याला बोला की.
पाचशे वर घ्या.
नाही छप्पनला
हा
म्हणा ना, बोला.
छप्पन नाही,
ठीक आहे, एक कमी साठला पुरतं तुम्हाला.
काहीच नाही पुरत ना.
मग केवढ्याला पुरतं?
छप्पनला म्हणलं ना, छप्पन देऊन टाका, सत्तावन्न द्या.
छप्पनला नाही होत. बोला, मागं पुढे सरकून बोला.
सत्तावन्न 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 द्या बस.
बोला की.
सत्तावन्न म्हणलं तुम्हाला आता.
साडे अठ्ठावन्नला घेता?
सत्तावन्न बस फायनल.
मग कितीला घेता?
सत्तावन्न बस, वर नाही पुरत, वर नाही पुरत.
बोला की. गेले.
कितीला झाला सौदा?
अठ्ठावन्न हजाराला झाला.
सेलू बाजारमध्ये या आता गेलेल्या म्हशीचा सौदा जे आहे ते अठ्ठावन्न हजार रुपयाला फायनली झालेला आहे.
हो.